आज आपण प्रवासामध्ये सहा ते सात दिवस टिकणाऱ्या दशम्या कशा करायच्या ते बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतात. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक मस्त खमंग खुसखुशीत असा पदार्थ बघणार आहोत. असा पदार्थ बघणार आहोत जो की प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही इझिली नेऊ शकाल. साधारण आठ ते दहा दिवस छान टिकेल. हा असाच आज पदार्थ आपण आज बघणार आहोत. आज आपण करणार आहोत दही आणि दुधाच्या मस्त अशा तिखट दशम्या. अतिशय सुंदर होतात चवीला. ह्या दही आणि दुधाच्या मस्त अशा तिखट दशम्या कशा करायच्या पटकन सुरुवात करूयात.
दही दुधाच्या दशम्या तयार करण्यासाठी इथे परातीमध्ये साधारण एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता यामध्ये सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे साधारण पाव चमचा हळद. हळद घालून झाली की आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार लाल तिखट. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्यानंतर थोडेसे आपल्याला कच्चे जिरे घालायचे आहेत, त्यांनी चव खूप सुंदर लागते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग, मस्त. आता यामध्ये घालायचा आहे पाव चमचा ओवा. ओवा नेहमी हातावरती असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव खूप सुंदर उतरते कोणत्याही पदार्थामध्ये. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून साधारण बेसन. बेसनाने अतिशय खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. मीठ घालून झालं की यामध्ये साधारण घालायचं आहे आपल्याला तीन चमचे घट्ट घरी लावलेलं दही, मस्त. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेही आपल्याला पाण्याचा वापर अजिबातही करायचा नाहीये. हे सर्व दह्यासोबत मिक्स करून झालं की आता की हे सर्व दह्यासोबत आता मिक्स करून झालं, कंबाईन करून झालं की यामध्ये थोडं थोडं आपल्याला दूध घालायचं आहे. थोडं थोडं दूध घालून आता ह्याची आपल्याला सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. जशी आपण पोळीसाठी कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे मळून आपल्याला तयार करायची आहे. मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित हा गोळा मी मळून तयार केलेला आहे. आता हा गोळा आपण साधारण दहा मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. आता साधारण दहा मिनिटं हा गोळा मी रेस्ट करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला कितपत छोटी दशमी हवी आहे, मोठी हवी आहे त्या हिशोबाने. आता यामधून एक गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर हा गोळा एकसारखा करून घ्यायचा हातावरती. आता हा गोळा सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा, गव्हाच्या पोळपाटावर ठेवून घ्यायचा आणि ह्याची एक छोटीशी आपल्याला पोळी लाटून तयार करायची आहे.
आता ही छोटी पोळी लाटून झाली की यावरती साधारण अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं सर्व सर्व बाजूनी. त्याच्यानंतर फोल्ड करून घ्यायचं. या साईडनी पण तेलाचा हात लावून घ्यायचा. जसं आपण पोळीसाठी करतो अगदी तसंच इथे करून घ्यायचं आहे. हातावरती एकसारखं करून घ्यायचं, गोलाकार देऊन घ्यायचा. थोडंसं खालतून आणि वरतून सुकं पीठ गव्हाचं भुरभुरवून घ्यायचं आणि शक्य होईल तेवढी ह्याची पातळ पोळी आपल्याला इथे लाटून तयार करायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही एक मी पातळ पोळी अशी लाटून घेतलेली आहे. आता ही अजून छान दिसावी यासाठी यावरती एक डब्याचं झाकण ठेवायचं, प्रेस करून घ्यायचं आणि त्याला छान असा गोलाकार देऊन घ्यायचा. कडा काढून घ्यायच्या सर्व. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे बघू शकाल ही आपली दह्या दुधाची दशमी इथे बनवून छान अशी तयार आहे. आता अशाच पद्धतीने सर्व दशम्या इथे लाटून तयार करतेय. तर इथे सर्व दशम्या मी लाटून तयार केलेल्या आहेत. आता आपण ह्या दशम्या व्यवस्थित आता भाजायला घेऊयात. तर इथे गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता यावरती ही जी आपण दशमी लाटून घेतलेली आहे तर ही दशमी यावरती घालून घेऊयात. मस्त मीडियम आचेवरतीच सर्व दशम्या आपल्याला भाजायच्या आहेत. आता थोडेसे वरतून बुडबुडे यायला सुरुवात झाली की पलटवून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. आता या साईडनी वरतून थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की आता अलटून पलटून व्यवस्थित खरपूस होईपर्यंत ही दशमी भाजून घ्यायची आहे. मस्त काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आता या साईडनी सुद्धा थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता या साईडनी पण तेल घालून झालं की व्यवस्थित पलटवून घेऊयात. आहा मस्त काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि सुवास अफलातून दरवळतो घरामध्ये, अतिशय सुंदर लागतात ह्या दशम्या चवीसाठी. आता ही दशमी भाजून झाली की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि ती सॉगी देखील होणार नाही. आता अशाच पद्धतीने सर्व दशम्या इथे भाजून तयार करून घेतीये. तर अशा पद्धतीने इथे ह्या सर्व दशम्या इथे बनवून तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख दिसतायत आणि इत-, अतिशय मौसूद झालेले आहेत बघू शकाल इथे तुम्ही. कारण दही आणि बेसन हे अगदी उत्तम कॉन-, कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळे मौसूदपणा येतो कोणत्याही पदार्थाला. तर अतिशय सुंदर झालेल्या आहेत ह्या दशम्या. तर ह्या दशम्या जरूर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करू शकता.
आता ह्या दशम्या मी व्यवस्थित सर्व करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त ह्या दशम्या आणि त्याच्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी अतिशय सुंदर लागते चवीला. ह्या दशम्या तुम्ही लोणच्यासोबत देखील खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात. तर ह्या दशम्या जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे ह्या दशम्या बनवून तयार आहेत, अतिशय सुंदर झालेल्या आहेत. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही ह्या इवन प्रवासात देखील नेऊ शकता. प्रवासामध्ये सुद्धा आठ ते दहा दिवस या दशम्यांना काहीही होत नाही. अवश्य करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.